सोमेश्वर शिवजन्म समितीचे रयतोत्सव सोहळा वर्ष पाचवे, दहीखेड, सोनपेठ. सोनपेठ प्रतिनिधी. सोनपेठ शहरातील दहीखेडमध्ये दरवर्षीप्रमाणे शिवजन्मोत्सवाचे आयोजन केले जाते. यावर्षीही करण्यात आले आहे. लोकवर्गणीतून वेगवेगळ्या प्रकारे उपक्रम राबवले जाते. पहिल्या वर्षी जे उपक्रम राबवला, अतिशय स्तुती करणारा उपक्रम. शिवजन्मोत्सवानिमित्त जलशुद्धीकरण, गावातील नागरिकांना आरोग्यमुक्त पाणी पिण्यास मिळावे, हा उपक्रम आतापर्यंत चालूच आहे. गाव हा देशाचा पाया आहे असं म्हटलं जातं, म्हणून जिल्हा प्रशाला शाळेतील विद्यार्थ्यांचा कला महोत्सव आयोजित केला जातो. दुसरे पुष्प, तिसरे पुष्प सुप्रसिद्ध भारुडकार ह भ प संतोष महाराज पुजारी, सातारा. चौथे पुष्प पाककला महोत्सव, आनंदनगरी. पाचवे पुष्प होम मिनिस्टर श्री सोमेश्वर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. नेहमी आतापर्यंत आम्ही गावकऱ्यांच्या हिताचे उपक्रम राबवत आलो आहोत. हेच पुढील उपक्रम राबविण्यासाठी गावकऱ्यांनी मित्रमंडळाला प्रोत्साहन द्यावे. हे सगळं गावकऱ्यांच्या आशीर्वादानं व कलागुणांनी आम्ही नेहमीच तुमच्यासमोर दिसू. श्री सोमेश्वर शिवजन्मोत्सव समिती, दहीखेड, सोनपेठ. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरापगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तेच विचार घेऊन आम्ही शिवजन्मोत्सवानिमित्त गावातील लोकांना कशाप्रकारे वेगवेगळे उपक्रम पाहायला मिळतील आणि आमचे मनोबळ कसे वाढतील हीच आमची अपेक्षा. श्री सोमेश्वर शिवजन्मोत्सव समिती, दहीखेड, सोनपेठ. हा घेतलेला वृत्तांत आमचे प्रतिनिधी महादेव नरवटे.